तर आता झालंय आमचं दर्शन वगैरे आणि आम्ही निघणार आहे आता nagzari mahalaxmi mandir इकडे तिकडे फिरण्यासाठी, शेगावचं दर्शन घेण्यासाठी, बाकीचं देवस्थानाचं. सो इकडे आता मी वाट बघत आहे आमच्या ऑटोची. आमचा ऑटो केव्हा येणार आहे त्याची वाट बघत आहे.
नमस्कार मंडळी, तर आपण या अगोदरच्या ब्लॉगमध्ये गजानन महाराज यांचे मंदिर बघितले व त्याचे दर्शनसुद्धा घेतले. तर आता आपण जाणार आहे शेगावमधील असणारे ठिकाण बघायला, जिथे गजानन महाराज यांचे वास्तव्य होते. तर हा आहे krushanaji patalacha mala. हा मंदिराच्या अगदी मागेच आहे. इथे गजानन महाराज हे जड जडत्या पलंगावर बसले होते व तसेच इथे गजानन महाराज यांनी एका बेलगाम घोड्याला सुद्धा शांत केले होते. तर अशा खूप लीला कृष्णाजी पाटलांच्या मळ्यामध्ये घडल्या आहे. जर तुम्ही शेगावला येत असाल तर कृष्णाजीच्या मळ्याला भेट द्यायला विसरू नका, कारण इथे खूप मनाला शांती मिळणार हे नक्की.
कृष्णाजी महाराजांचा मळा. सो आम्ही इथं आलेलो आहे. आणि एक महादेवाचं मंदिर आहे, महादेवाची पिंड आहे, प्लस गजानन महाराजांचा फोटो आहे. या वाड्यामध्ये सुंदर परिसर आहे आणि खूप खूप सुंदर असं वडाचं झाड आहे, ज्याची तुम्ही कल्पना पण नाही करू शकता किंवा शब्द कमी पडेल एवढं सुंदर. तर चला आम्ही चाललो नेक्स्ट पॉईंटकडे. हे जुने महादेवाचं मंदिर. तर हा आमचा नेक्स्ट पॉईंट आहे.
थोड्या अंतरावर पुढे आल्यानंतर आमचा नेक्स्ट पॉईंट होता ते म्हणजे जुने महादेवाचे मंदिर. तर इथे विष्णूचे मंदिर व गरुडदेव आणि महादेवाचे मंदिर आहे. तर इथे आम्ही छानपैकी दर्शन घेतले व पुढे निघालो आमच्या पुढच्या नेक्स्ट पॉईंटकडे. तर शेगावमधले दोन हे पॉईंट करून आम्ही पुढे निघालो nagzari मंदिराकडे. तर nagzari हे शेगावपासून पाच ते सात किलोमीटर अंतरावर आहे. तर हे सगळे पॉईंट पाहण्यासाठी आम्ही ऑटो बुक केला होता. तर आम्ही ऑटोनं निघालो नागझरीला. ऑटो हा तुम्हाला खूप कमी खर्चामध्ये पाचही पॉईंट दाखवणार. आम्ही फक्त पाचशे रुपयामध्ये हा ऑटो बुक केला आणि पाचही पॉईंट बघितले.
आपण आलो आहे नागझरीला, पाहू शकता तुम्ही. तर नागझरीचं मंदिर वगैरे दाखवते तुम्हाला. चला, आज भरपूर गर्दी आहे नागझरीला. आम्ही मागे आलो होतो तर अजिबात गर्दी नव्हती, तर भरपूर गर्दी आहे. आला ना बाबा, आता थोडंसं बदल होणारच ना. वाव, सीन पाहिजे. श्रेयांश मस्त चालत आहे ना. थकला नाही घेतलंय.
काय पाहिजे? हे nagzariचं मंदिर आणि इकडे आहे या साईडनं कुंड, या वडाच्या झाडाच्या मागे. सो चला मी तुम्हाला दाखवते आता एक एक करून. इकडे लाईन लागलेली आहे कुंडामध्ये, आंघोळ वगैरे किंवा हातपाय तुम्ही धुवू शकता. ते पण तुम्हाला श्रेयांश तिकडे पडलेला आहे आमचा, बघू शकता.
नमस्ते मंडळी, तर आता आपण शेगावजवळील nagzari या ठिकाणी आलो आहेत. या ठिकाणी गोमुख कुंडातून वाहणाऱ्या झऱ्याला खूप मान्यता आहे. इथे दूरवरून भक्त कुंडात आंघोळ करायला येतात. इथे संत गोमाजी महाराज यांची समाधीसुद्धा आहे.
हे मंदिर.
संत गोमाजी महाराज हे गजानन महाराज यांचे गुरु होते. इथे महादेवाची पिंड, विठ्ठल रुक्मिणीचे मंदिरसुद्धा आहे. तसेच इथे गजानन महाराज यांचे मंदिरसुद्धा आहे. सो हे मंदिर खूप ऐतिहासिक आहे आणि खूप सुंदर विलक्षणीय आहे. बघू शकता तुम्ही.
तर हे आहे संत गोमाजीचे दर्शन इथं आमचं झालेलं आहे. ते संत गजानन महाराजांचे गुरु होते. सो इथे आम्ही मंदिराला आता दर्शन केलं त्यांचं, गजानन महाराजांचं.
आमचं समोरचा प्रवास सुरू होतो.
आता नेक्स्ट पॉइंट is mahalaxmi mandir.
तर नेक्स्ट पॉईंट आहे आमचा mahalaxmi mandir. तर हे आहे mahalaxmi mandir. तर mahalaxmi mandir हे सिद्धपीठ आहे आणि इथे तुम्हाला ओटीचे सामानसुद्धा मिळू शकते. म्हणजे जर तुम्हाला ओटी भरायची असेल महालक्ष्मीची तर तुम्ही इथून ओटीसुद्धा विकत घेऊ शकता.
वर mahalaxmi mandir. चला तर आता आम्ही दर्शन करायला चाललो आहे वरच्या बाजूनी, कारण की खालचा मार्ग बंद आहे गर्दी असल्यामुळे.
श्री सिद्धपीठ mahalaxmi mandir हे शेगावपासून तीन ते चार किलोमीटर अंतरावर आहे. इथे महालक्ष्मीचे दर्शन व त्यासोबतच बारा ज्योतिर्लिंगाचे दर्शनसुद्धा होईल. याशिवाय इथे मतिमंद मुलांची शाळा आहे व त्यांनी बनवलेल्या कलाकुसरीच्या गोष्टी तुम्हाला इथे पाहायला मिळेल.
महालक्ष्मी देवीचे दर्शन करून आम्ही निघालो रेल्वे स्टेशनकडे. तर अशा प्रकारे आम्ही शेगावातील पाच धामाचे दर्शन घेतले. तुम्हाला कसे वाटले ते कमेंट करून नक्की सांगा. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत बाय बाय. परत भेटूया नवीन व्हिडिओमध्ये.